हॅलो नमस्कार. आज मी अतिशय झटपट होणारी अशी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सुंदर लागते खायला आणि पटकन होते. तुम्हाला उपवास जरी असला ना तर तुम्ही असं पटकन करून खाऊ शकता. चला मग कशी बनवायची. आता त्याच्यासाठी आपल्याला बटाटे घ्यावं लागेल. बटाटे इथे मी चार बटाट्याचा वापर करणार आहे आणि तुम्ही जास्त बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. लहान मोठे कसेही बटाटे असो, बटाटे आपल्याला चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आणि कुकरमध्ये आपल्याला वाफायला ठेवायचे. मंद आचेवर किंवा मिडियम आचेवर तुम्ही तीन किंवा चार चांगल्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि नंतर कुकर थंड झाला की मग बटाटे काढून घ्यायचे आणि बटाटे काढल्यानंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे आणि नंतर आपल्याला चमच्याने प्रेस करायचं आहे. आता बटाटे आपले इतके सुंदर शिजलेले आहे की फक्त चमच्याचा टच जरी केला तरी ते मोडतात. आणि नरम बटाटे जर तुम्ही केले ना त्याचा शिरासुद्धा अतिशय सुंदर होतो आणि लागतोसुद्धा तेवढाच चांगला. आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे दोन चमच आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपाचा जास्त वापर करायचा नाही, कमी तुपामध्येच आपल्याला हा बटाट्याचा लगदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. इतका चांगला परतायचा की जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होते, कढईला सुद्धा लागून येतो, तर पु कढईचं सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं कंटिन्यू परतून घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, खालून तो जळला जाईल. कुठे लाल कुठे पांढरा अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी दुधाचा वापर करणार आहे, दूध टाकणार आहे. अर्धी वाटी सुरुवातीला दूध टाकायचं आणि दूध आटून झालं की नंतर परत अर्धी वाटी टाकणार आहे. म्हणजे मी एक वाटीचा पूर्ण इथे एक वाटी दुधाचा पूर्ण वापर केलेला आहे. आणि तुम्हाला दूध जर आवडत नसेल तर तुम्ही दूध टाकू नका, डायरेक्ट साखर टाकली तरी चालेल. आणि साखर टाकायची, साखर काही जास्त टाकायची नाही, चार ते पाच चम्मच आपल्याला साखर टाकायची आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा साखरेचा वापर करू शकता. ड्रायफ्रूटमध्ये मी इथे काजू टाकलेले आहे आणि काजू टाकल्यानंतरच आणि बदामसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही त्यामध्ये टाका किंवा नाही टाकले तरी चालेल. आणि पूर्ण चांगलं शिजू द्यायचं आपल्याला जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. बघा कलर कसा आलेला आहे, कुठे लाल कुठे पांढरा आणि बटाट्याचा कलरसुद्धा पूर्ण बदलून गेलेला आहे. अतिशय झटपट होणारा बटाट्याचा शिरा आहे, अतिशय टेस्टी लागतो खायला. अशा पद्धती तर सर्वच आवडीने खातील आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगितलं आहे. नक्की तुम्ही कोणत्याही उपवासाला करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.